प्राण्यांना सूचना देणारे, त्यांना ओळखणारे आणि त्या जागेपासून जाण्यासाठी परावृत्त करणारे अनायडर ह्या उपकरणाचे वनविभागाच्या वतीने दिनांक 3 फेब्रुवारी रोजी नारायणगाव येथील वॉर्ड क्रमांक 6मध्ये पाटेखैरेमळा ह्या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. बिबट्याचा वावर होताच हे उपकरण त्याच्या आवाजाने बिबट्या आल्याची माहिती आपल्याला काही क्षणात मिळणार आहे. सदर उपकरणात त्वचा सदृश सेन्सर असल्याने आपल्याला बिबट्याचा वावर लगेच समजणार आहे. सदर उपकरण हे आत्तापर्यंत केरळ, उत्तराखंड, बिहार, उत्तर प्रदेश ह्या राज्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात उपयोगात आणले गेले आहे. सदर उपकरणामुळे कुठल्याही वन्य प्राण्यास इजा होणार नाही. सदर उपकरणामुळे उलट वन्य प्राण्यास सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत होणार आहे. मानव बिबट संघर्षणात हे उपकरण त्या दिशेने काम करण्याचे आपली भूमिका बजावत आहे. उपकरण हे सौर ऊर्जेवर चालणारे स्वयंचलित आहे. उपकरण हे हाताळले करता सोपे असून कोणत्याही क्षणी त्याची जागा आपण बदली करू शकतो. सदर उपकरणामुळे बिबट्यांना लावण्यात येणारे पिंजरे यांचा भार नक्की कमी होऊन बिबट्या आपल्या नैसर्गिक अधिवासात जाण्यास याची मदत होणार आहे. पिंजऱ्यावर होणारे मनुष्यबळ ह्या उपकरणामुळे नक्कीच कमी होण्यास मदत होणार आहे. हे प्रात्यक्षिक जुन्नर विभागाचे उपवनरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव विभागाचे वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांनी केले. यासाठी वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ, ग्राम सुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, स्वप्नील पाटे, स्थानिक नागरिक दीपक डेरे, साहिल मुलानी, विलास बोंद्रे यांनी मदत केली. Day today news, Narayangaon.